हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि म- <clears throat> मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही चाललेलो आहेत पिल्लूच्या स्कूलमध्ये. त्याच्या स्कूलमध्ये Garba dandiyaचं function आहे छोटंसं, तर त्यासाठी त्याला इथं रेडी केलं आहे. आम्ही चाललो आहेत आता. तर चला तुम्ही पण, तुम्हाला पण घेऊन चालते. या म्हणा माझ्या स्कूलमध्ये या म्हण ना तू.
या आमच्या स्कूलमध्ये.
हां, बाय बाय.
Bye bye.
घरून स्कूलला निघालो तेव्हा काहीच पाऊस नव्हता, पण स्कूलला यायच्या अर्ध्या रस्त्यापासूनच खूप पाऊस सुरू झाला. आणि तुम्ही इथं पाहू शकता बा स्कूलच्या कंपाऊंडमध्ये पण इतकं पाऊस होता. पिल्लू तरी इथं तोंडच पाडून बसला होता, त्याला वाटलं आता फंक्शन कॅन्सल होईल. पण नंतर मॅडम म्हटल्या की जाऊ दे, काही का होईना पाऊस, मग एवढं लेकरं आवरून वगैरे आलेत तर आपण स्कूलच्या शेडमध्ये त्यांचं हे घेऊयात, फंक्शन घेऊयात, म्हणजे छोटंसं Garba वगैरे dandiya फोटोज वगैरे हे घेऊयात. पाऊस थांबण्याची भरपूर वाट बघितली, म्हणजे जवळपास अर्धा पाऊण तास आम्ही तिकडे बसलो होतो, म्हणजे स्कूलच्या ऑफिसमध्ये, पण तरी पण पाऊस काही थांबला नाही. आणि रोज इतकं छान ह्या टायमिंगला ऊन वगैरे पडतं सकाळी सकाळ आणि दुपारानंतर पाऊस असतो, पण आज नेमके ना सकाळी सकाळीच पाऊस पडला आणि दुपारनंतर पूर्ण क्लिअर झालं होतं वातावरण. पण बघा ना नेमकी फंक्शनच्या टायमिंगमध्येच पडला. आणि ह्याने बघा घसरगुंडी खेळली तर सगळं ओलं झालं होतं त्याची धोती मागून. आणि इथं प्रत्येकाचं आता काही ना काही चालू आहे, मुलींचा नट्टापट्टा काहीतरी राहतंय काहीतरी होतंय असं, आणि फोटोज वगैरे असं चालू आहे सगळ्यांचे. भरपूर जणांचे पेरेंट्स पण थांबलेले होते आणि मी सुद्धा थांबले होते, कारण पिल्लू माझ्याशिवाय राहिला नसता हे मला माहिती होतं, कारण त्याला असं काही असलं तर तो राहत नाही मला हे करून. आणि पाऊस पण होता तर कधी पण घरी जावं लागलं असतं, म्हणून मग मी थांबले होते. आणि मी थांबले मग म्हटलं त्याचं पण फोटोज वगैरे मी काढल व्यवस्थित, व्हिडिओज काढल, म्हणून मग मी थांबून घेतलं होतं. आषाढी एकादशीचे वार वारीचं पण जेव्हा सेलिब्रेशन होतं ना बालदिंडीचं, तेव्हा पण मी थांबले होते. तर त्यानंतर मग आता इथेच सगळ्यांचं ग्रुप वाईज, म्हणजे त्यांचे ज्यांचे क्लास आहेत ना, आता समजा L K G, U K G, nursery यांचे सगळ्यांचे असे ग्रुप वाईज फोटो शूट करून घेतलं. एकदम शेडमध्ये एकदम एवढ्या जणांचं फोटोशूट पण नसतं करता आलं आणि एवढे जण मॅनेज पण नसते करता आले, आणि असं सगळ्यांचे प्रत्येकी असे सिंगल सिंगल फोटो पण नसते आले. त्यामुळे प्रत्येकाचं आता ग्रुप वाईज इथं करतायत आणि मॅम सांगतायत सगळ्यांना ॲक्शन वगैरे कसं करायचं काय करायचं, तर सगळ्यांच्या जोड्या पेअर वगैरे लावून दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आता सगळ्यांच्या वर्गातले म्हणजे ग्रुप वाईज करून घेत आहेत ते फोटोशूट. साईडला स्पीकरवरती त्यांनी गाणे लावून दिले होते आणि मुलांना ॲक्शन सांगत होत्या त्या, असं करा तसं करा. आणि त्यांनी पण छान छान व्हिडिओज काढले सगळ्या लेकरांचे. पण सिंगल काढण्यात आणि ग्रुपमध्ये काढण्यात फरकच राहतो. तर मी तर ग्रुपमध्ये पण काढलेच होते पिल्लूचे तसे, पण सिंगल पण भरपूर काढले मी त्याचे. आणि मग इथं एक परी आहे, ही पिल्लूच्याच क्लासमधली आहे. तर तिच्यासोबत ह्याचा छोटासा व्हिडिओ काढून घेतला मी, म्हणजे असं दांडियाचा म्हणजे कपल व्हिडिओ टाईप. पण काही दोघांना पण काही एवढं येत नव्हतं, शेवटी लहानच आहेत दोघं पण, हाऊस आपलीच. तर मग असा व्हिडिओ काढला मी छोटासा त्यांचा. तर कसा आला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मग टर्न आली पिल्लूच्या क्लासची. तर पिल्लूच्या क्लासमध्ये पण बरेच जण होतं, पण त्यांच्या क्लासमध्ये ना मुली कमी आहेत आणि मुलं जास्त आहेत, म्हणून पेअर काही होतच नव्हत्या. मग सगळ्यांना असंच उभं करून दिलं हाफ सर्कलमध्ये, सर्कलमध्ये. आणि मग सर्कलमधून मग मॅमने असे रील वगैरे शूट केल्या त्यांच्या. तर खूप सुंदर सुंदर काढले त्यांनी पण व्हिडिओज. आणि म्हणजे आम्ही जे पॅरेंट्स होतात ना सोबत, त्यांनी पण छान छान काढले सगळ्यांचे फोटोज. तर इतके गोंडस दिसत होते ना सगळे लेकरं, इतके छान आणि असे क्यूट क्यूट दिसत होते. आणि त्यात त्यांचा तो निरागसपणा, म्हणजे त्यांना काही असं येत नव्हतं पण ते प्रयत्न करत होते, थोडंफार कंबर वगैरे हलवायचं वगैरे, खूप छान वाटत होतं हे सगळं. आणि मी खास ह्या गोष्टीसाठीच त्याच्याबरोबर तिथं थांबले होते. मला पाहायचं होतं की सगळे मुलं कसे वगैरे करत आहेत किंवा पिल्लू कसं करत आहे. आणि त्या मग त्यानंतर मग पाऊस थोडा उघडला. मग मॅम म्हटल्या की स्कूलच्या शेजारीच राम मंदिरचं हे आहे सभामंडप, तर तिथे घेऊयात आपण सगळ्यांचे, कारण छोटे छोटे ग्रुप करून सगळ्यांचं झालं होतं क्लासवाईज. पण आता मग पूर्ण स्कूलमध्ये जेवढे लेकरं आहेत ना तेवढ्या लेकरांचं मिळून पण एक असं मोठा राऊंड करून गरबाचं असं व्हिडिओज वगैरे घ्यायचे होते त्यांना. तर मग त्यांनी सगळ्या लेकरांना इथं आणलं आणि आता इथं पण मस्त त्यांचा एन्जॉयमेंट चालू आहे. आणि खरंच मानावं लागेल ह्या टीचर लोकांना, कारण का ना आपल्याला घरी एक लेकरू हँडल करणं मुश्किल होतं किंवा असं कधी कधी इरिटेड होतं माणूस. पण ह्या खरंच ना टीचर लोकांचं तेवढं वैशिष्ट्य आहे की त्या कितीही काही झालं तरी त्यांचं पेशन्स हे होत नाही, ते छान सांभाळतात आणि एवढ्या लेकरांना त्या एकसोबत हँडल करतात. तर खरंच त्यांच्या कष्टाची दाद द्यावी लागेल. आणि माझ्या पिल्लूचा असेल तो एकट्यात किती पण डेअरिंग बाज असं हे करल, पण त्याला असं सगळ्यांसमोर आलं ना थोडंसं असं दडपण आल्यासारखं होतं की काय, तो थोडंसं असं घाबरल्यासारखं होतं आणि लाजल्यासारखं होतं. तर त्यानंतर मग मुला मुलींचं एकत्र केल्यानंतर त्यांनी मग राऊंडमध्ये मुली मुलींना मध्ये राऊंड केला मुलींचा आणि मुलांचा बाहेरून, आणि तेव्हा पण छान व्हिडिओ झाले सगळ्यांचे. त्यानंतर मग त्यांनी सगळ्यांचे ग्रुप फोटोज वगैरे काढून घेतले. खरं तर हे फंक्शन अजून छान झालं असतं, पण ह्या पावसाने सगळा घोळ केला. पण असू दे, जेवढं झालं तेवढं खूप सुंदर झालं. आणि आज ग्रीन कलर होता ना, तर बऱ्याच जणांनी ग्रीन वेअर केलेलं होतं, तर खूप सुंदर वाटत होतं. मी पण सा ग्रीनच साडी घातली होती.
त्यानंतर सगळ्या मॅम लोकांचे पण मी फोटो काढून दिला, मी त्यांच्या मोबाईलमध्ये मीच काढून दिला सगळ्यांचा मुलांसोबत. तर मला माझ्याकडनं ना मुलींच्या ग्रुपची क्लिपच मिस झाली आहे, ही मुलांच्या ग्रुपचीच माझ्याकडे आहे, तर मुलींच्या ह्याची पण मी काढली होती, पण काय माहिती ती सापडतच नाही आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता या मॅम पण किती सुंदर dandiya खेळत आहेत. तर मी यांचं लांबूनच क्लिप शूट केली आहे, तर जवळून नाही केली, पण सुंदर करत होत्या त्या तिकडच्या दोघीजणी आणि इकडच्या पण दोघीजणी छान करत होत्या. पाऊस जर आला नसताना तर कंपाऊंडमध्ये तर खूप सुंदर आला असतं, कारण ओपन प्लेसला ना जसं लाईट वगैरे असते, सनलाईट वगैरे, तर त्याच्यात फोटोज व्हिडिओज छान येतात. म्हणजे हे सभामंडप असल्यामुळे इथे थोडंसं अंधार पडत होता, पण त्यानंतर मग निवळलं होतं थोडंसं वातावरण, तर मग आलो होतो आम्ही इकडे त्यांचे फोटोज वगैरे काढायला. आणि मग नंतर मी पिल्लूचे पण काही व्हिडिओज आणि फोटोज शूट करून घेतले. त्यानंतर मग सगळे गेले होते पुढं, मी ह्याचे फोटो काढण्यासाठी मागे राहिले होते, कारण वातावरण थोडं हे झालं होतं ना, तर उजेडात छान फोटोज येत होते, म्हणून मग मी मागे राहिले होते. त्यानंतर मग त्यांनी सगळ्यांनी मिळून टिफिन वगैरे खाल्ला आणि त्यानंतर आहो आले होते आम्हाला न्यायला.
कोणती काढून आले तुम्ही?
तुम्ही कोणते कपडे घालून आले? म्हणजे त्यांनी बी तसे तुझ्यासारखे घालायचे होते काय? चल वरती. तुम्ही कोणचे घालून आले बघा हे. तू काय काय केलं स्कूलमध्ये सांग पप्पाला.
टिफिन नाही खाल्लं.
टिफिन पूर्ण नाही खाल्ला आज.
मी मॅडमनी म्हणलं नको काकडी केलं का?
बरं बरं चल.
आ, थांबा ना, थांबा. गाडी.
मी येऊ का नको?
ये.
त्यानंतर मी घरी आले, मग माझे रेग्युलरचे सगळे कामं, माळपाणी, आरती, पूजा, फराळ वगैरे ते सगळं केलं. दिवसभर आराम केला थोडासा. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही गेलो होतो माझ्या मोठ्या सासऱ्यांच्या घरी, त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालं होतं ना, तर त्यांना भेटायला, तर आम्ही तिकडेच चाललेलो आहे.
का? त्यांची गाडी कुठे गेली? ही.
चला इकडून इकडून.
कोण आलं? कुठं आला?
हा.
ये ना, ये ये ये. चल चल आरू दीदीचे, चल चल. आरू दीदी का नारू दीदी का?
कामच झालं मग. काय करतो?
बाथरूमला जातो मी.
हा दाखव काय खेळतो.
जास्त बसायचं नाही.
बघ छोटी बेबी आहे तुझ्यासोबत खेळायला, दीदी आहे ती पण. बघ बाबी कोण आलं.
बबी बघ कोणतं आलं
पंजोबा आले, पंजोबा.
हे काय हे कोण
अरे बाबा
ते बघ ना बाबा माग. तू ओळखलं का बाबांना?
पंजोबा हे बाबा आहे ते पण
हा
काय आहे?
पंजोबा.
काय
जय करून ये पम, जय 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 बाप्पा करून ये, जा करून ये.
जय जय कस करतो बाबांचा? चल जय जय कर बाबांचा, जय जय कर.
फोटो काढायचा.
बाप्पा कस करतो? जय जय बाप्पा कस करतो?
जय बाप्पा कर, खाली पाय पड, पाय पड.
अरे
कर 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 कर, काय नाही.
करू द्या, करू द्या.
कल्याणम आयुष्यमानम. अरे मस्त करे, चांगलं शिकवलं गड्या का?
हम्म.
हा? भारी माणसं आहे बा आहे का नाही?
<laughs>
चला चल, तुला बाबांना भेटून आणतो आज.
त्याला सगळं सांगितलं येताना कोणाकडे जायचं काय. मग तो आल्याला नव्हता का म्हणत आरू दीदीकडे जायचं, त्याला वाटलं तीच.
तर त्याला आरो दिदी त्याला आजवर पुण्याची वाटली.
हम्म.
हा हा, तिचं आहे ना आरूच आहे ना आराध्या.
नको नको, आशीर्वाद दिले तेच खूप आहे, नको पैसे.
तर ते हात लागलं तेच लई आहे बाबा आम्हाला त्याला.
अरे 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 आ अरे काय काय
फोटो काढायचा इकडे बघ.
काय घ्यायचं त्याचं?
काय ते काय
द्या ना पटकन.
काय घ्यायचं?
पंजोबाचे घे.
काय घ्यायचं मला सांग अगोदर.
काय
खाऊ घ्यायचा?
ते काय म्हणते? तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ,
खाऊ मम्मीकडे बघ, मम्मीकडे.
आणि बाबांना एक पप्पी दे.
तिकडे बघ, तिकडे.
हम्म. पप्पी दे, पप्पी.
त्याला पैसेच नाही कळत एवढं काही.
पैसे ना हातलं हातलं.
पैसे धर, घे पैसा.
घे, खिशात ठेव आता, खिशात ठेव.
आणि आता पप्पी दे.
पा घे बाबांची पा. पा कसं पाहिलं भारी येतो.
नको.
नाही काय नाही.
श्रियांश, पप्पाचं काय नाव आहे आणि आडनाव काय आहे आपलं?
सागर तिकडे
सगळे <laughs> आडनाव मध्ये सगळे बनसोडे.
सगळे नाही बस.
तिकडे तिकडे.
बनसोडे,
अजून
ते ट्रेन झाला आता रिटर्न.
बनसोडे.
अजून
अजून बनसोडेच आहे एकच, एकच.
तेवढंच म्हण, तू म्हण बरं एकदा.
तू कुठं राहतो?
राहणार
नाना नगर नगर
बुऱ्हाणनगर, अहिल्यानगर. हम्म.
जोरात, एकदम जोरात, जोश मध्ये म्हणायचं.
आता सांग पूर्ण नाव तुझं.
हिया
हम्म.
सागर.
नाजिया.
तुझं
बर बर, मस्त आहे, मस्त.
तुझं श्रेयांशी.
त्याला ते असं श्रेय बँकेत मॅनेजर आहे आता.
मॅनेजर झाले, मॅनेजर.
आता
हा, कोटक बँकेला.
कोणत्या असं असं का?
कोटक बँक, कोटक महिंद्रा. हो.
आणि ते सोडून दिलं का?
आता प्रमोशन. हा, ते गाडीचं सोडून दिलं.
हिरवं का?
अरे वा, बरं.
प्रमोशन झालं आता, साहेब झालेत साहेब.
तू उभं राहू, बसू का उभं राहू?
तुम्ही तुम्ही बसा.
बसा बसा बसा.
एक
म्हणजे मला का नाही नेलं? आता आम्ही गेलो नाही, उशिरा गेलो ना, दुपारी ठीक आहे.
हा यायचं ना. हा हा हा.
कुठं देवीला का?
हा देवी.
आणि देवी अचानक ठरलं ते थोडं स्वयंपाक लवकर करून बघू आज जायचं का
आणि मी म्हणलं नाही आपण जाऊ जाऊच.
हम्म.
म्हणून.
नाही, आणि पाऊस पण लई आहे बाबा,
माझं तसंच झालं मग रात्री.
हा
पावसामुळे चिकचिक पण लई झालेली आहे तिथं.
अरे हा बरोबर.
आम्हाला यांना दोन दिवस झाले जायचे, तिथल्या तिथं जाता येईना.
नाही गेले, एकदाच दर्शन झालं फक्त माझ्या
लय लय
लई चिडचिड आहे तिथं.
दुसऱ्या माळीला, परत नाही गेले मी.
लय किती
दे इकडं.
चौकून गाडी बैल होती सगळ्या डिग्रीच्या कापसाची गाठी भरायच्या आणि पुस्तकले पुस्तकला न्यायच्या. हे त्यांना कामं लागले तिथे. आमचा वडील महाराजा बंगल्यावर राहायला.
हा.
आता तिथे वर एक त्या काजीचा मळा होता, मुसलमान काजी. त्या सवाऱ्या वर होते, सवाऱ्या काठ्या.
हम्म, हम्म.
आणि तिथं आमच्या आई बाळातून झाली माझ्या वेळेला.
हम्म.
आणि ते लागले रडायला. मग तिने एका चांभारणी बाईला बोलवलं, अगं रडत आहे पोरगं, काय बघ ना.
हम्म.
मग ते आले, ते चप्पलला असं खो खोसलं, असं खोसून काय पाहिलं, वर पाहिलं.
हम्म.
अरे अगं म्हणजे त्याला इटा झाला तर ते काठ्यावर यात. मग असं कर, याचं नाव फकीरा ठेव, फकीर भाऊ ठेव आणि पाच फकीर जेव घाल. हा म्हणजे मग हा पोरग राहील. समजलं का आता?
हम्म.
म्हणून मग
असे माझे फकीरा नाव ठेवायचं कारण ते झालं. पाच फकीरा जीव घातलं आणि आडनाव फकीरा ठेवलं.
आपल्याला वाटतं मुसलमान असेल.
हम्म.
अशी कथा आहे त्याची.
त्या ठिकाणी झाल्यामुळं
खानदेशात तीन चार वर्षांनी आम्ही आलो तिथे.
मग तेव्हा तुम्ही खानदेशात होते का?
दुष्काळ संपल्यावर आलो. चार वर्ष तिकडे होतो खानदेशात
ते ते जन्म तिकडचा आहे खानदेश.
जन्म तिकडला आहे का?
माझ्या वेळेला.
खानदेशचा आहे काय?
खानदेश डिग्रजला होते तिकडं.
हम्म.
हम्म.
मी येईल लहानपणी मी जाते येईल डोक्याला ते मला गपचूप धरायचं, मला आणायचं घरी.
बाबा अजून चपळच आहेत तुम्ही.
<laughs>
हा,
एकशे एक झाले ना आता?
हं?
एकशे एक कंप्लीट झाले.
एक हा एकशे एक कंप्लीट, एकशे दोन सुरू झाले.
एकशे एक कंप्लीट.
आता एकशे दोन चालू आहे ना.
हम्म.
किती वर्ष मला आठवणी, किती वर्ष आठवणी लहानपण अजून आठवणी मला.
मला अजून मला गावातलं अजून आठवना, मी काय झालं गावातलं मलाच आठवत नाही अजून माझं.
हा नाही फिरत राहते ते
आ?
फिरस्ते होते नसते फिरस्ते.
नागडे फार थोडे दिवस राहिले.
हम्म.
तेव्हा त्यावेळेला एक असं पोटल्यासारखं पक्के केलेली इमारत होती.
हा.
त्यात फक्त माळी जायचा, फक्त माळी.
मग
आणि अकरा जण होते तिथे. पंडित जवाहरलाल नेहरू, मुसलमान तो एक, असे अकरा जण किल्ल्यातच असे पॅक होतं ते. दुसरे कोणालाच माहीतच नव्हतं की इथे आहेत म्हणून.
बंदी केलेले.
फक्त माळी जायचं, त्या सक्त ताकीद होती, कोणाला काही सांगायचं नाही, फक्त तेवढंच जायचं.
बर.
आम्ही ते फिरायचो, आम्हाला काय माहिती, सगळे कामं करायचे किल्ल्यात.
हम्म.
आज किल्ल्याचे लई दिवस सात आठ महिने होते मी किल्ल्यात.
तुम्ही पाहिलेलं आहे का त्यांना?
म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंना
हा किल्ल्याचं काम
हा ते
पाहिलेलं यांनी. अरे वा वा वा.
किल्ल्याचे लई काम केलं.
आणि फक्त यांनाच एकट्यांना परमिशन होते जायला?
ते खाटा विणायच्या,
नाही नाही, ते दुसरं
माळी.
खाटा विणायच्या,
यांच्यातला मेन अजून एक होता.
हम्म.
वारच्या टायमात खाटं तुटायचे, आणून टाकायचे, परत चांगल्या घाटासाठी घेऊन जायचे वारच्या टायमाला.
घेऊन जायचं.
सगळं इटली जर्मनचे लोक इथं आणून आणले होते बटावर, तर असे माठ फेकायचे.
हा.
आता ते तिथं मी कामाला मग मागून तोंड धुवायला लागलं. युरोपियन लोक आजारी पडले का एका वार्डमध्ये चाळीस चाळीस लोक होते.
हम्म.
ते साडेपाचला घरून निघायचो, मध पळायचं आणि साडेपाचला बैधर पेटवायचा, गरम पाणी करायचं आणि बरोबर सात वाजता एक पेशंटला द्यायचं.
हम्म.
त्याला उठवायचं, उठायचं. युरोपियन लोक आजारी पडले, सगळ्या उठून ते पाणी द्यायचं.
हा.
तिथे सगळं सर्व्हिस केली मी.
लय मोठ्या सर्व्हिस केला.
तिथे साडेतीन साडेतीन रुपये रोज कमायचो मी,
पुण्याला केलंय काम माळीच्या.
साडेतीन
हा का?
आठाने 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 युरोपियन लोक द्यायचे आम्हाला.
परमनंट होणार होते संभाजीनगर उद्यान मध्ये.
आणि साडेपाचशे रुपये केले मी,
हा का?
हा, पण ते पप्पा आजारी पडले म्हणून.
साडेतीन रुपये रोज कमवायचे.
तीन साडेतीन कधी दोन व्हायचे, आणि दीडशे रुपये कमवले.
साडेतीन रुपये रोज. हा. हा.
आणि मग त्या रावताच्या बाईकडे गेलो, म्हणलं गड्या मला लगीन करायचं, काय करावं.
हा.
मग ते दीडशे ते दिलं, मग तिने बाकी मला दिले.
हा. हा.
मग साडेपाचशे रुपये माझं लग्न केले मी स्वतः, साडेपाचशे रुपयात लग्न केले.
साडे आणि पोरगी
तुझी बायको ना लय नशिबान भेटली बाबा, चांगले झालं तुझं.
ती आता नीट टोमणं आणत होती मला.
<laughs>
बघा बोले
मागच्या वेळेस
हा?
बाबा मला म्हणून राहिले, लय नशिबान बायको आहे ती. आता नीट टोमणे आणत होती.
नाही, मागच्या वेळेस मला म्हणले राजलक्ष्मी भेटली तुला, त्यांना म्हणत होते.
राजलक्ष्मी.
नशिबान नशिबान चांगले आहे. सगळं बदल बदल करून चालेल.
माझ्या पायानी त्यांचं सगळं चांगलं झालंय.
आणि आता हे हे बा शाळेत जाताना सोन्याच्या बायकोला टाकताय
<laughs>
बरं का? हा, खरं का नाही?
हा, आम्हाला मॅडम होते.
आणि मग ते ती येऊन सांगायची भांड्या बिण्या द्यायला, मामूजी अहो ते कोणी शाळेत मी जाते ना, आमचे मला ते आठ आठ दोन मला लय राग येतो, भांडे घालतो मी.
रुपाली ताई का?
हाय हे का खरे हा तिला का असं करतो का? हा नाही तुला म्हणायचं आमचा भाऊ अशी मजा यायची.
हा ना, ते शाळेतले बदमाश होते ना.
सोन्याची बायको, सोन्याची बायको, सोन्याची बायको आठवतं तुम्ही शाळेत हा शिकत होते हाताखाली.
हा, त्या मॅडम होत्या आम्हाला.
हा आहे का नाही?
रुपाली ताई मॅडम होते होय.
मग तिथं शिक्षक होते त्या.
किती आठवते मला, किती आठवते सांगू?
हा, आणि मी बघा किती चांगली भेटले त्यांना.
होय, पोरं काय आपले चांगले नाही का?
हा?
आपले पोरं चांगले ते सांगा पहिलं.
<laughs>
बनसोड्याचे पोरं काय वाया गेलेत काय?
नाही चांगले, सगळे चांगले.
मग नशिबाने तुम्हाला चांगले नवरे भेटले.
अहो बायकांनी तुम्हाला ठोकून मारून पिटून नीट केलंय.
दोन्ही घरात दोन्ही घरापेक्षा थोडं स्वतः पैशावर सोडून आणले. आपलं आडनाव काय होतं? सोनवणे. आपलं आडनाव काय होतं?
सोनवणे.
सोनवणे. आपल्या का लग्नामध्ये सोनवणे सोनवणे काडी लागते. हा एक गोष्ट आहे, गोष्ट आहे का ती सोनवणीची काडी लागते.
हम्म. हा.
आणि म्हणून बंद सोडे, बनातले लोक सोडले म्हणून बंद सोडे, बंद सोडे असं नाव पडलं.
असं म्हणून बंद सोड्यांचं बंद सोडे केलं.
पहिले सोनवणे आडनाव आहे, लक्षात राहू दे तुमच्या. आमच्या आजोबांनी सांगितले, आमच्या आजोबांनी सांगितले म्हणजे आपलं पहिलं नाव काय होतं?
मला आज कळलंय.
सोनवणे आडनाव होतं का?
सोनवणे.
सोनवणे.
आहे की नाही? यांना पण सांगितलं मी, यांना पण सांगितले, यांना
सोनवण्याची काडी वेगळी असते का काही?
सोनवणे सोनसळे विचार बरं.
कोणाला माहित नाही, हे फक्त मलाच माहिती.
सोनसळे म्हणायचे.
विचारा बरं.
आमच्या बाबांनी मला सांगितलं.
बाबा सोनवणे का?
सोनसळे.
सोनवणे,
सोनवणे का सोनसळे?
सोनसळे नाही, सोनवणे, सोनवणे.
सोनवणे.
माळ्यामध्ये आहे हे सोनवणे नाव?
हा मी ना
हा
आहे,
माळ्यामध्ये आहे का हे नाव सोनवणे?
आहे.
नाशिक साईडला आहे,
असते काय माहिती, पण पण आपण
नाशिक नाशिकला.
असते बाबा.
नाशिक साईडला आहे.
आमच्या वडिलांनी मला तेवढं सांगितलं, मी तुम्हाला सोनवणे असं.
अंदर अंदर सगळे सोनवणे.
हा, नाशिक साईडला सोनवणे आहे.
मला पहिल्यांदा समजलंय आज,
शिकवत असत मी आले.
हं?
मीच पहिल्यांदा ऐकलंय.
मग आपलं अहो सगळं यस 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 होऊन जाईल. स्नेहा, सागर, सोनवणे, श्रियांश, सगळं यस यस यस.
तेवढं बघ. तू घे बदलून नाव आपलं. तू आडनाव बदलून घ्या आता, याच पिढीला बदल, पुढच्या तीन पिढ्यात सांगतो.
बंद सोडे, बंद सोडे, बंद सोडे.
पण ते लग्नात प्रॉब्लेम येतो ना.
हा, मग आपल्याला भेटणारच नाही भाऊ कोणी.
तुझं युट्यूबवरचं पेमेंट नाही येणार युट्यूबचं, आडनाव चेंज घेतलं. तू विचार कर बदलायचं का नाही बदलायचं.
हा, मी नाही हो, मी नाही बदलणार आता.
आमच्या थोरल्याला पण माहीत नाही.
हा ना?
नाही माहितीये का सोनवणे आडनाव येते?
आमचे वडील लवकर वारले हो.
मग मी पण आजच ऐकलं सगळे.
हा का?
मी दहा वर्षाच होतो, दहा वर्ष वडील वारले तर दहा वर्ष,
मग आज लय मोठे पोथी पुराण आपले निघले जुने.
नाही, माझ्याकडे आहे ते व्हिडिओ.
हा सगळा इतिहास निघाला.
आठ नऊ वर्ष, दहा वर्ष वडील वारले तेव्हा लय लवकर वारले.
व्हिडिओ आहे.
सौभाग्यवती भव, सौभाग्यवती.